आलं, झेंडवाला बदनाम ठरला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक एकावन्न सुटला या मैदानातला आणि एकावन्न मध्ये सुंदर अशी लढत चला. एकूण आठ गाड्या पळतायत. आतापर्यंत पन्नास गट पळाले, पन्नास गट नऊ नऊ होते, एकाही गटात नऊ गाड्या पळल्या नाहीत. आता सुद्धा आठ गाड्या पळतायत. नुसती गती चालत नाही, गतीला शिस्त. वळवा माग बावन्न वळवायचं आहे, वळवा माग बावन्न वळवा. गाडी क्रमांक एकावन्नचा निकाल, एकावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न कुमारी.